आनंदही होतोय. म्हणजे पोलीस खात्यामधला माणूस घडलेला माणुसकीच्या माध्यमातून जनसेवेसाठी किती तत्पर असतो. जोरदार टाळ्याने आपण त्यांचं स्वागत करा. उद्घाटन त्या ठिकाणी झालेलं आहे. फीत कापण्यात अशा रस्ता सुरक्षा सप्ताहाचा संदेश देणाऱ्या नाटिका एकांकिका सादर केल्या होत्या. पथनाट्य होती ती, त्यालाही उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. चौधरीजी या दोघांचे मी स्वागत करतो. धन्यवाद. आणि लागलीच ती मुलं या ठिकाणी नाटक सादर करतील. बस झालं सर, राहू द्या तसं. या विद्यार्थी पटकन द्या रे माईक.
रस्ता सुरक्षा अभियान 2024 हा आपण 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारीपर्यंत साजरा करत आहोत. प्रत्येक वर्षी हा एक आठवड्याचा रस्ता सुरक्षा अभियान असायचा. यावर्षी आपण एक महिना पूर्ण हा राबवत आहोत. यामध्ये विविध उपक्रम आपण घेत आहोत. यामध्ये आज जो उपक्रम आम्ही राबवलेला आहे त्यामध्ये सर्व प्रोफेशनल ड्रायव्हर्स, टॅक्सी चालक असतील, काळी पिवळी ट्रॅव्हल्स, मालवाहू वाहतूक, हे इतर मंडळी आणि त्याचबरोबर ट्रॅफिक पोलीस या सर्वांचं आपण बेसिक आरोग्य तपासणी इथे आपण करत आहोत, ज्यामध्ये त्यांचं नेत्र तपासणी, त्याचबरोबर BMI, BP, ECG आणि इतर आपण इथं तपासणी करत आहोत, जेणेकरून अर्ली इंटरव्हेन्शन त्यांचं करता येईल आणि पुढे जाऊन कन्सल्टेशनही त्याच्यामध्ये करता येईल. त्याचबरोबर जे काही बेसिक आपण मेडिसिन्स ही इथे केमिस्ट मार्फतीने आपण देत आहोत. तर या पूर्ण उपक्रमामध्ये IMA association याने मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतलेला आहे, आम्हाला याच्यामध्ये मदत केलेली आहे. ट्रॅफिक ब्रांचने हा पूर्ण उपक्रम राबवलेला आहे. इथे मोठ्या प्रमाणात काही ड्रायव्हर्स इथं आलेले आहेत आणि याचा ते उपभोग घेत आहेत. या पूर्ण रस्ता सुरक्षा अभियानामध्ये महिन्याभरामध्ये आपण विविध उपक्रम इथे राबवलेले आहेत, ज्यामध्ये जनजागृतीसाठी पटनाट्य असतील, चित्रकला स्पर्धा असेल. आज चित्रकला स्पर्धेमध्ये काही लहान मुलांना ज्यांनी उत्कृष्ट घोषवाक्य तयार केलेली आहेत आणि चित्र काही बनवलेले आहेत, पेंटिंग केलेले आहेत, त्यांचा इथं आपण गौरव केलेला आहे, सन्मान केलेला आहे. या पूर्ण महिन्याभरामध्ये असे अनेक उपक्रम आपण राबवत आहोत. यामध्ये सर्व नागरिकांना हेच आव्हान असेल की या रस्ता सुरक्षा अभियानाच्या अनुषंगाने सर्वांनी ट्रॅफिक नियमांची जनजागृती आपल्या परिवारामध्ये, आपल्या जवळच्या नातेवाईकांमध्ये करावी आणि ट्रॅफिक नियमांचे पुरेपूर पालन करावे. धन्यवाद.
सर, जिल्ह्यामध्ये पाहिलं तर अपघाताचं जे